प्रथम दहीहंडीतले हे दृश्य आणि हे व्हिडिओ खरंच आवर्जून बघा, विनंती करतो.
तेरी रहमत के साए तेरे दीवाने आए, तेरी चौखट पे अपनी टूटी तकदीर लाए. डोंगरी के सुल्तान है हाजी हाजी.
याला म्हणतात माणुसकी, याला म्हणतात सर्व धर्म समभाव. हा दहीहंडी संघातील प्रत्येक गोविंदांनी काय केलं या ठिकाणी, मुंबईतील जे सुफी संत आहेत, दर्गा आहेत, त्या दर्ग्याला माहीममध्ये सलामी दिली. हां, गोविंदा पथकं मुंबईतील यांना माझा सलाम आहे. फक्त एकच मी या ठिकाणी विनंती करतो, पुण्यातील जे माझे गणेश मंडळ आहेत त्यांनी या ठिकाणी जाणीव ठेवून सर्व धर्म समभावाचा एकोपा आपल्या भारतामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या पुण्यामध्ये टिकून राहावं यासाठी आपण प्रयत्नशील असावं आणि सर्व समाजाचा आपण विचार करून हा गणेशोत्सव हर्षोल्लासामध्ये, आनंदामध्ये साजरा करावा सर्व समाजाला घेऊन, हीच तुमच्याकडे मी आशा अपेक्षा बाळगतो. सर्वांना गणेशोत्सवाच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा.